नको बिस्किट नको.
हो.
ए, मला डिस्टर्ब होत आहे. त्यांचं बिल सारखं जायचं बस. चला तुमचं तुम्ही घ्या.
तू सारखं आम्हाला शिकून ए तू बस खाली.
टाक गरम करू टाक.
एक नंबर.
हम्म. या थंडीत उडीद वडा गरमागरम खायची मजा काय वेगळीच.
बघा कसे गप्पा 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 खातेत आणि दुसऱ्यांना वाकडं दाखवतेत, कारण आम्ही सगळ्यांनी पोहे खाल्लेत ना आणि त्यांनी एकट्यानेच उडीद वडा घेतलाय. बघा हे असे आहेत आमचे दादा. कसं आहे मावशी वडा?
छान आहे.
छान आहे, एक नंबर.
हम्म, एक नंबर.
चला, कांदा भजी, पिठलं भाकरी, ताक, दही, पोहे गरम. नाश्ता करताय?
नाही नाही.
काय
हा, याला काय झालं?
हा?
काय झालं?
काय झालं? काय नाही, मा- माशी त्रास देते ना.
आणि कोणते घोडा म्हणजे ब्रीड कोणती आहे?
ही मारवाडी नसलची ब्रीड आहे. हा, मारवाडी मारवाडी आहे, मारवाडी आहे.
ब्रीड कोणती आहे? तेच तर विचारता ब्रीड.
तुम्हाला बघितलं, कान बघितलं की कळायला पाहिजे, कान जास्त त्यांचे.
मारवाडी.
हा, नऊ सिम्बॉल येतो.
त्याचे केस कलर केले का?
नाही नाही, तसंच आहे.
त्यांचे दूर दूर आहे, त्याचे तसं नाही
वो इंसानी ब्रीड है.
वही ना.
अच्छा, हा लाव ना हात.
हॉर्स रायडिंग वापस शिकायची असेल तर किती वेळ लागतो?
ते तुमच्यावरती आहे आता, टू व्हीलर पोवाय.
त्यांना वाईट वाटत.
वाटू दे वाईट, पप्पा पण.
तिथं थांबा त्याला पाच देऊ द्या.
घेतले. असे पाचशे साठ मावळे झाले. त्यातले तीन तीनशे साठ मावळे मागून घेऊन तानाजी मालुसरे पाठीमागे युद्ध प्रारंभ सुरू झाला आणि एकट्या तानाजी मालुसरे सूर्याजीनं नऊशे पठाण कापला. त्यामध्येच किल्लेदाराला बातमी समजली, मराठे आले, मराठे आले. ताबडतोब उदयभानानं ढाल आणि तलवार घेऊन पाठीमागच्या भागात तानाजी मालुसरे तलवारीचा वार केला आणि त्यामध्ये दुर्दैवानं तो वार उदयभानाचा तानाजी मालुसरे आपल्या ढालीवर उचलला, परंतु दुर्दैवानं तानाजी मालुसरेंच्या हातातील ढाल तुटली. मग शेला किती टिकणार होता? कमरेच्या काढून शेल्याला, कमरेच्या काढून शेल्याला, शेल्यावर घेतो वाराला, अरे इंच इंच जखमा अंगाला, रक्तानं वीर न्हालेला आणि लढता लढता अर्धा गड सर करून तानाजी रावांच्या रक्तानं किल्ला लाल झाला आणि या ठिकाणी येऊन देह ठेवला. दारार तीर्थी पडले. पुन्हा उदयभानानं तलवारीचे वार केले, छातीमध्ये लात मारली. उदयभानाला समजला आपला विजयी झाला, म्हणून उदयभान विजयाच्या आनंदामध्ये तो आपल्या कल्याण दरवाजांना घाटात बाहेर पडण्याचा मार्ग, कारण आपले मावळे दोन्ही बाजूनी मावळे होते, म्हणून तो एकट्या शेलार मामाच्या दोनशे मावळ्यांच्या कथाट्यामध्ये उदयभान सापडला आणि त्यामध्ये शेलार मामाने म्हटलं गेलं, ए हिजड्याच्या औलादी, हिंमत असेल चाल कर माझ्या ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्यावरती. शेलार मामानं साती हस्ताचं उड्डाण केला, मामानं घेतलं उड्डाणाला, शेलार मामानं घेतलं उड्डाणाला, दात खाऊन केलं तलवारीच्या वाराला, एका घावात पाडला धरणीला आणि छातीवर मामा बसलेला आणि दातानं फोडलं नरडीला आणि उभा चिरला उदयभानाला, उभा चिरला उदयभानाला आणि स्वराज्याचा भगवा फडकला बाले किल्ल्याला. शत्रूचं निशाण खाली केलं, जाग आली राजगडाला, जाग आली राजगडाला. राजगडावरनं जिजाऊन म्हटलं, शुभराजे तुम्ही जाऊ शकता गडाला. माझा लाडका कोंढाणा सर झाला. राजा आले गडाला, सूर्यकिरण फुटलं होतं. राजा आले गडाला, राजांचं पाऊल पडलं पहिलं पुणे दरवाजाला. राजांना जाणवलं माझ्या स्वागतासाठी एकही मावळा दिसत नाही, गडावरती काहीतरी दुर्घटना घडली, म्हणून महाराज पावलो पावली पुणे दरवाजा चढून या ठिकाणी येईपर्यंत चार हात मागे महाराज इथं होते, चार हात मागे होते. चटकन महाराजांचं लक्ष गेलं आणि त्या ठिकाणी सगळे मावळे तानाजी रावांच्या कडेला बसलेले दुःख व्यक्त करत असताना त्या ठिकाणी हा आनंद कधी भेटतो माझ्या तानाला, कधी भेटतो माझ्या तानाला, असेच राजानं म्हटलं गेलं आणि राजांचं लक्ष गेलं. त्या ठिकाणी म्हणून आपल्या असणाऱ्या जरीच्या शेल्यानं तानाजी रावांचा रक्तानं माखलेला चेहरा पुसला आणि त्या ठिकाणी दुःख व्यक्त केलं. दुःख अश्रू गाळले गेले. ताना ताना अरे उठ. पण महाराजांना समजलं ताना स्वराज्याला सोडून गेला, हा स्वराज्यातला एक घट गेला, स्वराज्यातला एक घट गेला आणि माझा एक गड आला. महाराजांनी माझा ताना सिंहासारखा सिंह लढला, माझा ताना सिंहासारखा सिंह लढला. राजे म्हणाले, अरे मावळ्यांनो, आजपासनं या गडाचं नाव गड आला पण सिंह गेला, गड आला पण सिंह गेला. असं म्हणून महाराजांनी दोन्ही वीरांना विराजमान केलं, दोन्ही वीरांना विराजमान केलं. उदयभानूच्या प्रेताला अग्नी दिलं, तानाजी रावांच्या प्रेताला पालखी सजवली. ती पालखी गड किल्ल्या राजगडावर अवसन करण्याकरता गड किल्ल्याच्या पायथ्याला, राजगडाच्या पायथ्याला एक खंडोबाचा माळ, खंडोबाच्या माळाला अवसन करण्याकरता पालखीला दिला विसावा. जिजाऊ साहेबानं, सईबाई साहेबांना, त्या ठिकाणी मावळ्यांना, राजानं तानाजी रावांना अवसन केलं आणि जिजाऊ साहेबांना आशीर्वाद दिले, शुभाराजे माझा गड आला पण सिंह गेला.
गेला.
जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की. म्हणून त्यांचं देह त्यांच्या गावी त्यांची अग्निसमाधी तिकडे दिली आणि आपल्याला आठवण म्हणून तानाजी मालुसरेंची स्मृती समाधी सिंहगडावर दिली गेली. की शुभाराजे तानाजी मालुसरेंची स्मृती समाधी सिंहगडावर बांधा, लाखो लोक दर्शनाला येतील, लाखो लोक दर्शनाला येतील, ही श्रींची इच्छा. वीररत्न तानाजी मालुसरे. धन्यवाद. हर हर.
हर हर छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. हर हर.
काय आपल्या सर्वांच्या मदतीने विनीत पाटील त्यांना दिलेले आहे मी.
हा
पप्पांकडे बघ, बघ पप्पा, दाखव पप्पांना.
तिकडे उभा राहणार ताई, तिकडे उभा राहणार. आता धर, व्यवस्थित घे आता शॉट एकदम खालून पासून वरपर्यंत.
तू नाचव, कसं नाचवतात?
ठीक आहे, थोडं इकडे तिकडे चालतो.
ताई तू पुढे ये ना, पुढच्या साईडला.
ओके.
तिकडं पप्पाकडे बघ ना पिलू, पप्पा फोटो काढते.
पप्पांकडे बघ की, पप्पांना दाखव, पप्पांना दाखव महाराज,
तिकडे तिकडे पप्पांना दाखव.
पप्पांना दाखव ना.
माऊ
छत्रपती शिवाजी महाराज की
जय
ए मराठी येत. छत्रपती शिवाजी महाराजांचा
जय.
जय.
तिला घे, तिला घे, पकड, मी देतो झेंडा, पकड तिला.
जय. हा,
झेंडा.
तुमचा thank you.
Thank you दादा.
चला.
बस की आता, बस त्यांचा आहे महाराज, आपले आहेत पण झेंडा त्यांचा आहे.
त्यांचा आपला नाही, आपला नाही, आपला नाही.
हे तिचं तोंड बघ कसलं झालंय ग.
आई ग, झेंडा दिला बाई, आपण घेऊ हं.
गई से हुई कोई बात जो तू चला साथ मेरे, गई से हुई कोई बात जो तू चला साथ मेरे।
आडवा कर मोबाईल आडवा, मी कॅमेऱ्याकडे बघत नाही.
टाकला की कचरा.
व्हिडिओ काढते, काढताना फक्त सांग, मी इथे डायरेक्ट.
आता काढून जा.